छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या सिद्धार्थ उद्यान येथे 6 महिन्यांपूर्वी जन्मलेल्या 2 पांढऱ्या वाघांच्या बछड्यांना आज मुक्त संचार करण्यात आले आहे. वाघांचे शहर म्हणून ओळख असलेल्या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या सिद्धार्थ उद्यान प्राणी संग्रहालय येथील पांढऱ्या वाघाचे 2 बछडे कान्हा व विक्रम यांना माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या हस्ते पिंजऱ्याचे दार उघडून त्यांना मोकळ्या वातावरणात बाहेरील मोठ्या मोकळ्या पिंजऱ्यात मुक्त संचार करिता सोडण्यात आले. अर्पिता व वीर या पांढऱ्या वाघांच्या जोडीच्या 2 बछड्यांना जन्म झाला होता. कान्हा व विक्रम असे यांचे नामकरण करून त्यांना नवीन ओळख देण्यात आली. आज 6 महिन्यानंतर पर्यटकांच्या भेटीला हे 2 पांढरे वाघ बछडे मोकळ्या पिंजऱ्यात सोडण्यात आले आहे. याची प्रकृती उत्तम असून त्यांचे सर्व कृती सामान्य असल्याने वाघांची काळजी वाहक महोदय यांनी जिया सांगितले. यावेळी माननीय आयुक्त महोदय यांच्या समवेत मुख्य उद्यान अधीक्षक विजय पाटील, पशुवैद्यकीय अधिकारी शेख शाहेद, पशुधन पर्यवेक्षक संजय नंदन, वाघाचे काळजीवाहक मोहम्मद जिया यांची उपस्थिती होती. लवकरच सिद्धार्थ उद्यान येथे पर्यटकांच्या सोयीसाठी ई-तिकीट सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असेल असे यावेळी माननीय आयुक्त महोदयांनी यांना सांगितले. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.
नावाजलेलं मराठवाड्याची शान असलेलं सिद्धार्थ, जे एकूण 14 टायगर्स आहेत आणि त्या टायगरपैकी 6 महिने झाल्यानंतर जे ते 2 पिल्लूंना आपण जनतेला प्रदर्शनासाठी आपण सोडतो. आणि आज 6 फेब्रुवारी 2024 रोजी वीर आणि अर्पिता या व्हाईट पांढऱ्या टायगर्सची जे 2 पिल्लू आहेत, विक्रम आणि खाना, या 2 टायगर्सला, व्हाईट टायगर्सला आज जनतेच्यासाठी आपण त्यांना बाहेर सोडलेलं आहे आणि त्यांच्या प्रकृती अतिशय उत्तम आहे. आणि विशेष करून सिद्धार्थ झूमध्ये काळजी घेणारे सर्व ते माझे महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी आणि विशेष करून आपण ज्यांना टायगर मॅन म्हणून आपल्या शहरामध्ये त्यांचा ओळख आहे ते सर्व टायगर्सच्या काळजी घेतो आहे, त्यांचाही मनापासून मी अभिनंदन करतो. आणि आजपासून ते व्हाईट टायगर जे छोटे पिल्लू आहेत ते जनतेसाठी आपण प्रदर्शनसाठी त्यांचा ओपन केलेलं, मुक्त संचारासाठी ओपन केलं.
साधारण त्यांचं वय किती अंदाजे?
ते 6 महिने आहे. आज एक्झॅक्टली 6 मंथच्या बर्थडे आहे त्यांचा.
6 महिने.
7 नोव्हेंबर 2023 रोजी त्यांचा जन्म झाला होता आणि आज 6 फेब्रुवारी 2023 या अनुषंगाने त्यांचा 6 महिने झाल्यानंतर आपण मुक्त संचारासाठी आपण पब्लिकसाठी सोडतो, जेणेकरून ते पब्लिक बघणे. आतापर्यंत ते व्हेरी प्रायव्हेट अफेअर असायचं आणि त्यांना जे जे खाणं पिणं देणारे जे आहेत फक्त त्यांनीच हाताळायचं आणि फार डॉक्टर्स वगैरे जे आहेत ते काळजी घेणारे त्यांना बघायचं. आणि त्यांचं आम्ही प्रत्येक जे मोठं वाघाला आपण जवळपास 13 किलो आपण त्यांना मटण आपण त्यांना देतो आणि लहान पिल्लूंना 4 किलो मटण देतो आणि त्यांचा वजन, त्यांच्या ॲक्टिव्हिटी आणि ॲजिलिटी हे सर्व खूप अतिशय उत्तम आहे. आणि एवढंच आज 2 टायगरना आपण मुक्त संचारासाठी सोडलेलं.